2.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परत एकदा आपण दृक आणि श्राव्य माध्यमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्याच भेटीस, प्रत्यक्ष भेटणं काही वेळेला अंतर आणि वेळेच्या निमित्ताने अवघड होतं, पण तरी आपल्याला भेटण्याची आर्तता आणि जिज्ञासा आणि आस्था मनाच्या दृष्टीने खूपच जास्ती आहे. तर या निमित्ताने कार्यक्रमाचं श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याचं, की ज्या यावर्षी तो 23 ऑगस्ट संध्याकाळपासून कार्यक्रम चालू होतोय, तो 24 ऑगस्टला पूर्ण वेळ श्रावण मध्य पंचमी तिथीच्या निमित्ताने थोरल्या स्वामी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यात आपण सर्वांनीच आवर्जून उपस्थित राहावं हीच सर्वांची इच्छा पण आहे आणि हीच आमच्या गुरुदेवांची आमच्यावरची कृपा होय. वेद वासुदेव प्रतिष्ठानच्या वतीनं मी अजित कृष्ण तुकदेव अध्यक्ष या नात्याने आज आपल्या सर्वांनाच अवधूताच्या चिंतनाच्या निमित्ताने गुरुदेव दत्तांचं स्मरण आणि ही अवधूत वृत्ती ज्यांनी पूर्णपणे अंगी बाळगली अशा परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, ज्यांना विद्वत आणि पंडितजन ज्यांना थोरले स्वामी महाराज म्हणत असत, त्यांच्या आणि प्रत्यक्ष ज्ञानावतारी महापुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे, प्रत्यक्ष भक्ती ज्ञान कर्म आणि योग जे यांचं परमोच्च परमोच्च असं आपण ज्याला म्हणू की अस्तित्व ज्यांच्या निमित्ताने पृथ्वी तलावर अवतरलं ते म्हणजेच थोरल्या स्वामी महाराजांचं सगुण रूप दर्शन होय. या सगुण तिथीला श्रावणवद्य पंचमीला आपण प्रत्यक्ष भगवान दत्तात्रेयांचा अनाहत असा हा उत्कट नाद आहे, उत्कट असा आविष्कार आहे आणि हा साक्षात भगवान दत्तात्रेयांचा घंटानाद आहे. कारण घंटानाद झाल्याशिवाय कोणाच्याही कर्णांवर किंवा कोणाच्याही मस्तकावर त्या लाटा आदळत नाहीत. या भगवान दत्तात्रेयांच्या निमित्ताने स्मरणाच्या, ज्ञानाच्या, भक्तीच्या आणि कर्मांच्या लाटा प्रत्येकाच्या मस्तिष्कावर आणि प्रत्येकाच्या कानावर आणि प्रत्येकाच्या हृदयात त्या घुसोत आणि त्या निमित्ताने प्रत्येकाचा अंतर्जागरण निर्माण हो किंवा घडो हीच भावना. आणि या निमित्ताने सर्वांनीच आर्य सनातन वैदिक संस्कृतीच्या निमित्ताने हिंदू ह्या एका संस्कृतीची, एका सनातन अशा जी शाश्वत आहे, जी नित्य आहे, जी परंपरेला धरून हजारो लाखो करोडो वर्ष आज प्रसृत झालेली आहे, तिच्या रक्षणासाठी तुम्ही आम्ही नेमके काय करतो आहोत याच्या निमित्ताने एक 1.5 दिवस आपण एक चिंतनाच्या निमित्ताने देणार आहोत. आपण सनातन वैदिक धर्माचं रक्षण करतो की नाही, किंवा त्याचा योग्य अर्थ आपल्याला मिळाला आहे की नाही, सापडला आहे की नाही, सापडण्याची आपली इच्छा आहे की नाही, तेवढी आर्तता आणि तेवढी आस्था आपल्या हृदयात आहे की नाही, याच्यासाठी केव्हा तरी एखादी संध्याकाळ असायला पाहिजे. आपण रोज काहीतरी कमवतो धनाच्या निमित्ताने, कीर्तीच्या निमित्ताने, पण सद्गुरूंच्या निमित्ताने, संस्कृती आणि परंपरेच्या निमित्ताने काही ज्ञान आपण अर्जित करतो का आणि अर्जित करण्याची आवश्यकता आहे का? आज अनेक धर्मांच्या वतीनं जे इतर धर्म आहेत, एक पुस्तकी धर्म आहेत, वन बुक आणि वन रिलिजन असे जे आहेत त्या त्या धर्मांचं आपल्यावर आपण ज्याला म्हणू की युनिव्हर्सल अप्रोच, ज्याचं विश्वबंधुत्व हा ज्याचा पाय आहे, अशा धर्मावर, असा धर्म, त्या धर्माचं ना असलेलं आंतरिक रूप आणि सार्वजनिक रूप तुम्हा आम्हाला कधीच कळलं नाही. न कळल्याच्या निमित्ताने निर्माण झालेला समाजाच्या मनाचा गोंधळ, समाजातल्या स्थितीचा गोंधळ आणि एकंदरीत समाजामध्ये निर्माण झालेलं परिवर्तन जे आहे ते तुम्हा आम्हाला कुठल्या दिशेने घेऊन जात आहे. वर्तमानपत्र, टीव्ही किंवा अनेक माध्यमांच्या निमित्ताने तुमच्या माझ्यावर आदळत असलेल्या बातम्यांचा आपण परामर्श कधीतरी घेणार आहोत का? आणि या निमित्ताने ज्या संस्कृती आणि परंपरेचं पुनरुज्जीवन की जिथून ते निर्माण झाले अशा अपौरुषेय वेदांचं स्मरण आणि वेदविद्येचं संरक्षण या निमित्ताने Ved Vasudev Pratishthan यावर्षीपासून आधी तर आपण गेले करतोच आहोत. 16 जन्मोत्सव, आज आता ही 17व्या जन्मोत्सवाची तिथी आहे. ती जन्म आणि तिथी आणि उत्सव आणि ही परंपरा आपण केली, पण ह्या परंपरेतून नेमक्या आपण आज परंपरा पाळता पाळता Ved Vasudev Pratishthan 17व्या वर्षात पदार्पण करताय. मग मी 16 वर्ष जे काही प्राप्त केलं ते माझ्या ज्ञानात, माझ्या मस्तिष्कात, माझ्या आचरणात आणि विचरणामध्ये, माझ्या भूमिकेमध्ये ते आहे का, माझ्या नेत्रांमध्ये माझ्या सनातन धर्माविषयी प्रेम आहे की नाही हे मी बघायला पाहिजे, तपासायला पाहिजे. 17व्या वर्षात प्रवेश करताना मी मूढ आणि मंद गतीनं प्रवेश केला तर माझ्या धर्माचं रक्षण हे माझं स्वप्न पण असू शकत नाही आणि ते संभवतः वास्तवात शक्यही नाही. वेदविद्या संरक्षणाच्या निमित्ताने यावर्षी आपण श्रीमती भाग्यलता पाटसकर या वैदिक संशोधन मंडळाच्या संचालिका होत्या. खूपच मोठं त्यांनी धर्म आणि यज्ञ संस्कृतीच्या निमित्ताने, हिंदू धर्म आणि यज्ञ संस्कृतीच्या निमित्ताने खूपच मोठं काम केलेलं आहे. मी आता थोडक्यातच त्यांचं सांगतो, प्रत्यक्ष परिचय त्यांचा आपल्याला सभागृहात होईल. त्याचबरोबरीने त्यांना आपण यावर्षी वासुदेव जीवनदृष्टी गौरव पुरस्कार प्रदान करीत आहोत. त्याचबरोबर ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा पूर्णपणे आध्यात्मिक व्यवहार होणार आहे त्या आदरणीय सरोजाताई भाटे यांच्या व्यक्तिमत्वाची तुलनाच नाही. या दोन्ही विदुषी आणि विद्वत परिषदेच्या या असलेल्या भारतीय विद्वत परिषदेच्या असलेल्या या सदस्या यांची उपस्थिती ही तुम्हाला सर्वांनाच मनोरंजक नाही आहे, कारण मनोरंजनाचे कार्यक्रम आपण करत नाही. आपण कार्यक्रम करतो कायम चित्तशोधक आणि ज्याच्या निमित्ताने भगवान दत्तात्रय ज्यांनी स्वामी महाराजांनी ज्यांना गाठलं त्यांना आपल्याला गाठायचंय. जी शर्यत त्यांनी जिंकली ती शर्यतीमध्ये मला उतरायचं तरी आहे, गाठणं आणि ती शर्यत पूर्ण करणं त्या विश्वासाने आणि श्रद्धेने याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आहे. जन्मोत्सव सोहळा हा आमचा केवळ अतिशय गांभीर्याने नटलेला, गांभीर्याने भरलेला आणि अतिशय उत्साहाने आणि भविष्याचा वेध आणि जाणीव घेऊन त्या निमित्ताने हालचाल करण्याचा, त्या निमित्ताने या सोहळ्याचं आयोजन आहे.
माझ्या मिळकतीतील माझ्या धर्मासाठी किती भाग जातो? मी माझ्या धर्माच्या रक्षणासाठी मी कोणाशी तरी जोडलं गेलोय का, की मी अजूनही कोणाला जोडून मी त्यांचं मुख्यत्वे करून मी मुख्य रोल त्याच्यात निभवतोय का? हा माझा स्वतःला आणि स्वतःला आणि इतरांना पडलेला आणि पाडला गेलेला प्रश्न आहे. उत्तरं यायची असतात केव्हा तरी, नाही तर काळ केव्हा तरी निर्दयपणे त्या उत्तरांची वाट न पाहता प्रश्न पडलेल्या समाजाला प्रश्नामध्येच विरून टाकतो, संपवून टाकतो. तर तुम्हा आम्हाला कुठेतरी हे जे प्रश्न आहेत याचं उत्तर परिपूर्णतेने मिळायला हवं. या निमित्ताने जे एक मोठं आध्यात्मिक संघटन आणि ज्याला सामाजिक असा स्पर्श आहे अशा Ved Vasudev प्रतिष्ठानचा 23 तारखेला संध्याकाळचा हा सोहळा आणि त्यानिमित्ताने आणि 24 तारखेला सकाळपासनं प्रभात फेरी वासुदेव निवास कर्वे रोड श्री गोळवणी योगीराज गोळवणी महाराजांचं हे विलक्षण असं स्थान तपभूमी या ठिकाणून प्रभात फेरी चालू होईल की ज्याला आपण रथोत्सव सोहळा म्हणून, तिथं रथ, त्याला घोडे आणि त्यानंतर ढोल ताशा, जेणेकरून आपल्या ह्याचा आपण ज्याला दुंदुभी नाद म्हणू किंवा ज्याला घंटानाद म्हणू तो सर्वत्र पोचायला पाहिजे, शंखनाद पोचायला पाहिजे. ब्रह्मावर्त या ठिकाणी स्वामी महाराजांच्या दत्तपुराण आणि दिगंबर दिगंबर या महामंत्राच्या जन्मभूमीचं झालेलं पुनरुत्थान किंवा ज्याला आपण पुनर्निर्माण असं आपण म्हणूया, आणि या निमित्ताने निर्माण होत असलेल्या अनेक संकट आणि त्यांची चाहूल लागलेली नसलेला समाज, संकटांची चाहूल नसलेला समाज म्हणजे हिंदू समाज. आणि जेवढा जो जास्ती सुशिक्षित तेवढाच तो गाफील, तेवढाच तो बेफिक्र. खरा समाज आध्यात्मिक दृष्ट्या घराघरातून जी परंपरा पाळतो तो समाज अत्यंत उच्च दर्जाचे सुशिक्षित लोक पाळत नाहीत. त्यांच्या दृष्टीनं अध्यात्म हा चर्चेचा देवंतनाचा चिंतनाचा, केवळ चिंतन केल्याचा आणि फक्त तीर्थक्षेत्रांना केवळ भेटी देऊन स्वतःचं मनोरंजन करण्याचा विषय झालेला आहे. आज मी या निमित्ताने येणाऱ्या या संकल्पामध्ये वेदविद्या संरक्षण हा जसा संकल्प आहे तसंच बडवाह मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वरपासून 14 किलोमीटर उत्तर घाटावर असलेलं स्वामी महाराजांचं 1906 सालच्या चातुर्मासाचं ठिकाण शंखाच्या आकाराच्या मंदिराने आपण परिष्कृत करणार आहोत. आपण त्याचा निर्माणाचा संकल्प आहे आणि तो संकल्प या जन्मोत्सवापासून चालू होत आहे. सर्वांनीच सर्वत्र कायम सर्व वेळ सर्व काळ असलेलं आयुष्य, उरलेलं आयुष्य या निमित्ताने कार्यात सहभागी व्हावं. आम्ही सर्वांची वाट पाहतोय. Ved Vasudev Pratishthan काही विशिष्ट लोकांचा समूह आणि संच नसून तर तो अनेक जे अजून आर्त, जे जिज्ञासू, जे सिद्ध आम्हाला भेटलेले नाही आहेत त्या साधक सिद्ध आणि आर्तांच्याच आम्ही प्रतीक्षेत आहोत. आपल्या सर्वांचं येणं, आपल्या सर्वांचं असणं आणि त्यानिमित्ताने उत्तुंग विशाल आणि ध्येयाच्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी आणि परिपूर्णतेसाठी जो संकल्प आहे तोच यावर्षीच्या श्रीमद वासुदेव जन्मोत्सव सोहळ्याचा संकल्प होय. आपलं येणं आवश्यक आहे की नाही हे सांगण्याचा अधिकार मला नाही आहे, पण आपण येत नसाल तर का, आणि आलात तर का आलात आणि कसे आलात आणि आता ह्याच्यापुढे वारंवार भेटू. भेटीच्या निमित्तानेच समाज मन हे संकल्पित होतं, हा माझा विश्वास आहे. सद्गुरूचरणी प्रार्थना आहे, भगवान दत्तात्रेयांच्या चरणी प्रार्थना आहे, थोरल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे की आपलं येणं, आपलं अगत्याने येणं ही अगदी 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 संकल्पपूर्तीसाठी आवश्यक आहे आणि हीच आमच्यावर सद्गुरूंची, थोरल्या महाराजांची कृपा होय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.